नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? आणि फायनली मी आज गावी आले आहे. आमच्या गणपतीचे आपले पाच दिवस झाले आहेत. आज गौरीचा दिवस आहे आणि आम्ही काल ट्रेनमध्ये बसलो आणि आमची ट्रेन सुटलेला शॉर्ट व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही गावी कसे आलो आणि काय आलो. तर आता गावी आलो आहे, गौरीचा दिवस आहे. मम्मी आणि काकू मस्तपैकी तयार होते. तर तुम्हाला मी आमच्या घरचा बाप्पासुद्धा दाखवते आणि आमची गौरी तयार झाली आहे तीसुद्धा दाखवते. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा आणि माझ्या व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला वाटेल की नक्की ही सारखी गावी गावी येते आणि गावच्याच व्हिडिओ टाकत असते, कारण ऑप्शनच नाही आहे, कारण आपल्या गावच्यासारखी कोकणासारखी कुठे जागाच नाही फिरायची. तर या व्हिडिओ नक्की बघा. माझ्या या व्हिडिओजला तुम्ही व्ह्यूज देशाल तर मी तुम्हाला बाकीच्या लाँग लाँग कुठे कुठे जाईन अजून त्या व्हिडिओ दाखवेन. तर चला आजचा गौरीचा दिवस बघूया. तर तुम्हाला मी माझा बाप्पा दाखवते. खोल निको.
मोठांचेच पैसे असते.
हा उघड उघड उघड. तीन. तर हा आमचा बाप्पा आहे आणि अशी मस्त क्यूट नाही पण आमची बाप्पाची मूर्ती भारी आहे.
हा, हे कर जरा मागे पुढे कर. हा, परत पुढे जा डोळे.
तर हा आमचा बाप्पा आहे आणि आमचे हे डेकोरेशन. तर डेकोरेशनचा व्हिडिओ करायला भेटला नाही कारण ट्रेन सुटली. तर हे डेकोरेशन, ही आमची गौरी गौराईसाठी तयार झाली आहे. निकू, दादा आणि ही आमची काकू. तर आता आम्ही चाललोय. आमची खाली गौरी बसली आहे, तिच्यासाठी आईचा ओवसा घेऊन.
ओवसा पूजायला.
ओवसा की ओवसा?
ओवसा.
ओ की ओ?
ओ.
<laughs> ओवसा घेऊन चाललोय. तर तुम्हाला खालच्या आमच्या सगळ्या लेडीज, महिला मंडळ आणि सगळं गौरीचं गौरी पूजन करताना मी दाखवते. आमचं गाव आणि आता आम्ही वरच्या घरातून चाललोय तिकडे खालच्या घरी. आमचे असे दोन घर आहेत, वरचं घर आणि खालचं घर. गावी गणपतीचं वातावरण वेगळंच असतं.
प्रसन्न वातावरण.
अशी आमची स्लो गाडी जाते वी खाली.
बुळबुळीत आहे वाट हे सगळं.
आधीच पाय कोसळलेला आहे माझा. हे आमचं खालचं घर,
जुनं जुनं.
जुनं घर, जुनं. वरी राहतो ते आमचं नवीन घर.
सिरियस बघतो बा.
रुमाल मी आणला ना आता.
हे आमचे वंशे ठेवलेत तयार करून. किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ वंशे आहेत एका घरात आमच्या. आणि आमचा जुन्या घरचा गणपती. ए छोटा, अच्छा हा, तर हा छोटा गणपती बसवलाय, तो नवस बोललेला म्हणून. आणि हा आमचा मेन गणपती.
वहिनी चला, आपली तर सगळी चला चला हा, चला.
हे बरोबर दाखवा दिला आहे.
चला चला.
हा तुम्ही चला पुढे.
हळूहळू हळूहळू.
चला, ते लाईन लावा. सोनू चल.
चल.
सकळीक वाचे स्मरावा गजमुख सिद्धी सिद्धीचा नायक.
ते ठेवत नाही, ते ठेवत नाही, ते
नाही.
ठेवतात ना.
आणि जशी वर्षाची राखण रखवाली पोटाचं राज आहे तुझ्या कुटुंबा, आतापर्यंत या कुटुंबात जसं रक्षण केलं, सांभाळ केलं, असाच आपला चांगल्या तऱ्हेने सांभाळ कर. आणि काय पीडा असात नसात ते आपली वेगळ करून तुझ्या पायाखाली तू दाबून ठेव. आणि त्याप्रमाणे आपली वर्षाची राखण रखवाली पोटा आणि थंय आपल्या कुटुंबात सुखपती दी आणि एकांत आपला सुखी राख आणि सांभाळ कर बाबा.
गणपती बाप्पा.
आता सगळं लाईन तकडे.
या लाईट एकच आहे ना?
रावा रावा
एक घ्यावा, एक घ्यावा.
पुढे या ना, पुढे या काकी. हा, एकेकाने पुढे या. झालं?
लावा मग गौरी
आमच्याकडे येतील त्यांचे मग येतील आमच्याकडे येतील.
हातात लावून घ्यावं एका लाईनीत
आमच्या घरी जाऊ.
अरे
डोळ्यात नाही घालू तू पाठी पाठी
आजचा दिवस आहे.
काय करा माहिती आहे, एकान गाडी भाडा बघा, एकान नाश्त्याचं बघा.
तू गप्पाच बोल.
ये पुढे ये,
पदर दिसतो ना मागचा. पिन लावलं पाहिजे होता.
थांबा जरा, या काकीचं करते.
अशी
निम्या म्हणजे पडली.
पड बाई पड. एक एक हात आहे.
ना, साडी तर तुमची असते. आमच्या थोडं
हा.
दादा पण येईल.
ते मग.
बदला मग
काका तुम्हाला थोडं वाकायचं.
नको नको. आता असेच जर तू मी द- काय
अश्विनी सगळ्यांच्या मागे
मी वर्ष दिले जा.
पिटाळीत राहता सगळ्या. त्याला पुढे पुढे त्याला पुढे पुढे.
वरती गेली ती, आम्ही वर गेला नाही आमच्यावर.
बोल कुठे.
हर्षित नाही ना?
नाही.
सुट्टी नाही. एकदाच घाल.
ते चौदाला हे आहे ना काकूचं, म्हणून थांबले.
त्याला खाण्यावर ठेवून दिला, ती सगळी पळाली. सुभाष पण एका जागी जातो.
ते हा दोघे पण नाही, आता एकदम येणार आता उद्या.
येतो तो. खाली नाही.
हो.
हम्म. कोण राहिला अजून? ही राहिली ना वरच्या घरातले होते.
चला, भांडू नका आता.
आता मध्ये
अरे नाही
आमचे
काय
जाऊ बोलला
सगळे
राजा ऐक,
त्याच्यातून.
गौरी गणपती पार पडून झाले आणि मम्मीचा
तू पकड आता धर. आता काय नाही पकडलं तर.
अरे माझ्या हातात पुढच्या वर्षी येईल तो बघत राहो.
लुक, आईची हळदी कुंकूची होळी झाली. सगळ्यांनी बायकांनी हळदी कुंकू हळदी कुंकू करून घेतलाय. आता जातो.
मोरया.
झालं, तोडलं असतं. काय गरज त्यांना, काय गरज?
ह्याच्यात फुल टाकायचं. चल तू गणपतीच्या इथे ठेवणार आहे मी.
बाय.
हा
विकत घेऊन पेरू खाण्यात मजा वेगळी, ही वेगळी.
पण हा पेरू आपल्याला काढायला भेटेल का?
कोण नाही येणार.
एवढं मोठं पेरूचं झाड आहे.
धानकावते एक पण दिसत नाही, दिसत पण नाही.
हा दिसत आहेत मला पेरू लागलेत.
मला ते छोटे छोटे दिसत आहेत सगळे.
तर चला आता, आता काय, आता काहीच नाही दुपारचं, आता डायरेक्ट संध्याकाळची आरती.
हे बघ चाफ्याचं झाड, हे बघ चाफ्याचं झाड.
आणि हो चाफ्याचं झाड, चाफा
हे म्हणून तर हेच तर आलेले दिसला नाही.
कवटी चाफा की आई नाही, कवटी का चाफाचं छोटं झाड असतं.
नाही देवचाफा हा ग, सोनचाफा.
चलो वंशाला इथे पप्पा नाही आहेत म्हणून आता आम्ही व्हिडिओ कॉल लावून वंशाचं काम चालू. आई उचलला पप्पाने कॉल, पकड निक्या. थांबा पप्पा, आई वंशा दाखवते. करा <laughs>
पावसा घ्या, उभे राहा, पैसे टाका, उभे राहा आधी.
जीपे जीपे वर पैसे द्या.
काय गेले
मोबाईल असा ठेवा आणि उभे राहा.
हवेने पैसे जातात.
जीपे करा पैसे.
जीपे करा जीपे.
Pending pending
pending bending नाही, जीपे.
पाय पडाय पाय पडा.
पकडा हातवर, हात पुढे करा, ते येईन सरळ करत.
हा
शेण वाचला ना.
हा बघितला
लायन दादा पण मोठं कसं घेत.
नाही, अगरबत्ती, ते अगरबत्ती.
व्हिडिओ कॉलवर काम चालवतो आम्ही.
हा हा हा. बघा. दादा मोठं घेत.
आता रे काय
तीन नैवेद्य कसले हे, तीन
बाहेर दाखवलं.
हे तिकडे खाली गौरीला ते झालं. चला आता संध्याकाळ झाली आहे, दिवस असा गेला आणि आमच्याकडे आता चाललंय संध्याकाळच्या आरतीच्या प्रसादासाठी मोदकाचा मेनू, उकडीचे मोदक. आता आता हे गुळ खोबरं तर झालंय, बाकी सगळं आई आता हळूहळू बनवून घेईल आणि मग मी मोदक बनवताना तुम्हाला दाखवते.
बाय हे कर.
हा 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 ओके ओके दे. काढली काय? चालू केलंस? केली. जा. वाटते वेगळी कर, असं घेऊन जाताना वाटते वेगळी.
पुढे ते मोदक पाणी आण रे बाळू, पाणी घेऊन जा.
हा हळूहळू दाखवलंय.